विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी इतिहास विषयातील पाठ क्रमांक तेरा महाराष्ट्रातील समाज जीवन या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न एक, तक्ता पूर्ण करा. कोण ते लिहा. काळीत काम करणारा, शेतकरी, वतन धारण करणारा, वतनदार, गावाचा महसूल सांभाळणारा, कुलकर्णी, गावाचे संरक्षण करणारा, पाटील. प्रश्न दुसरा, समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत त्या दूर करण्यासाठी उपाय योजना सुचवा. समाजात खालील अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत. एक, शकून अपशकून मानणे. दोन, प्रत्येक गोष्टीसाठी ज्योतिष पाहणे. तीन, मुलींना परक्याचे धन मानणे. चार, जादूटोणा भानामती करणे. पाच, अंगात येणे. सहा, नवस करणे. सात, जातीभेद व धर्मभेद पाळणे. आठ, आंतरजातीय विवाहाचा विरोध करणे. अनिष्ट चालीरीती दूर करण्यासाठी खालील उपाय सुचवता येतील. एक, अंधश्रद्धा निर्मूलन करणे. दोन, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे. तीन, अनिष्ट रूढी परंपरांचे दुष्परिणाम पटवून देणे. चार, शिक्षणाचा अधिकाधिक प्रचार व प्रसार करणे. प्रश्न तिसरा, तुमच्या परिसरात कोणकोणते सण व उत्सव साजरे केले जातात याविषयी सविस्तर टिपण तयार करा.
उत्तर, आमच्या परिसरात दसरा, दिवाळी, गणेश चतुर्थी, गुढीपाडवा, नागपंचमी, पोळा पोळा इत्यादी सण साजरे केले जातात. दसरा किंवा नवरात्री यामध्ये नऊ दिवस दुर्गा देवीची पूजा केली जाते. गणेश चतुर्थीमध्ये गणपतीची आराधना केली जाते. दिवाळीमध्ये रोषणाई केली जाते. पोळा या सणामध्ये शेतात कष्ट करणाऱ्या बैलांची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा गोड नैवेद्य दिला जातो. नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. गुढीपाडव्याला पुरणपोळी करून घरावर गुढी उभारली जाते. प्रश्न चौथा, खालील मुद्द्यांच्या आधारे शिवकालीन समाजजीवन व सध्याचे समाजजीवन यांची तुलना करा. क्रमांक, मुद्दे, शिवकालीन समाजजीवन, सध्याचे समाजजीवन. क्रमांक एक मुद्दा आहे व्यवहार. शिवकालीन समाज जीवनात व्यवहार वस्तू विनिमय पद्धतीने चालत. सध्याच्या समाज जीवनात व्यवहार चलनी नोटांच्या द्वारे चालतात. क्रमांक दोन मुद्दा आहे घरे. शिवकालीन समाज जीवनात गावातील घरे साधी माती विटांची असत. शहरात एक मजली वा दुमजली वाडे असत. सध्याचे समाज जीवन पक्की बांधलेली सिमेंट कॉन्क्रीटची अनेक मजली घरे. क्रमांक तीन मुद्दा दळणवळण. शिवकालीन समाज जीवन घोडा, बैल, सांडणी इत्यादी. सध्याचे समाज जीवन बस, रेल्वे, विमान. क्रमांक चार मुद्दा आहे मनोरंजन. शिवकालीन समाज जीवन सण, उत्सव, यात्रा, नाचगाणी, तमाशा. सध्याचे समाज जीवन T V, mobile, video games, cinema, नाटके इत्यादी. क्रमांक पाच मुद्दा आहे लिपी. शिवकालीन समाज जीवनात मोडी लिपी प्रचलित होती. सध्याच्या समाज जीवनात देवनागरी लिपी वापरली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.